नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. तर मग आता ही 20 जिल्हे कोणते आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून 23 सप्टेंबर 2025 रोजी एक जीआर निर्गमित केलेला आहे आणि या जीआरनुसार 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर नव्याने करण्यात आली आहे. आता NDRF आणि HDRFच्या निकषाच्या दुप्पट हा निधी मंजूर केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर सर्वात अगोदर अमरावती जिल्ह्याचा विचार करता अमरावती जिल्ह्यासाठी 1,68,533 शेतकरी बांधवांना एकूण 108,71,44,000 रुपयांची मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पुढील जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्याचा विचार करता अकोला जिल्ह्यासाठी एकूण 11,597 शेतकरी बांधवांना एकूण 6,21,65,000 रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. आता यवतमाळ जिल्ह्यासाठी 1995 शेतकरी बांधवांना एकूण 1,03,81,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी 27,749 शेतकरी बांधवांना एकूण 26,81,10,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी ऑगस्ट महिन्याच्या अंतिम आकडेवारीनुसार बुलढाणा जिल्ह्यासाठी 1,52,619 शेतकरी बांधवांना एकूण 95,08,33,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 1,98,736 शेतकरी बांधवांना 143,64,04,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी एकूण 7,88,000 शेतकरी बांधवांना 565,07,30,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यासाठी 3,04,829 शेतकरी बांधवांना 231,27,92,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बीड जिल्ह्याचा विचार करता बीड जिल्ह्यामध्ये एकूण 1,14,733 शेतकऱ्यांना 56,73,90,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्यासाठी एकूण 3,80,511 शेतकरी बांधवांना 244,35,37,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यासाठी एकूण 2,34,955 शेतकऱ्यांना 189,07,68,000 रुपयांचा निधी हा मंजूर केला गेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता गोंदिया जिल्ह्यासाठी 32 शेतकऱ्यांना 1,96,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रस्तावानुसार गोंदिया जिल्ह्यासाठी 324 शेतकऱ्यांना एकूण 21,48,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यासाठी एकूण 8,283 शेतकऱ्यांना एकूण 4,33,25,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी 16,488 शेतकऱ्यांना एकूण 11,91,04,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यासाठी 1,548 शेतकरी बांधवांना 95,97,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यासाठी 14,28,52,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये 3,04,829 शेतकऱ्यांना 231,27,92,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी 1,14,773 शेतकऱ्यांना एकूण 56,73,90,000 रुपयांचा निधी हा दुसऱ्या प्रस्तावानुसार मंजूर करण्यात आला आहे. तर लातूर जिल्ह्यासाठी 3,80,511 शेतकऱ्यांना 244,35,37,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी 2,30,955 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, नाशिकमध्ये 7,108 शेतकऱ्यांना 3,81,67,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यासाठी 72 शेतकऱ्यांना 2,04,000 रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर नंदुरबार जिल्ह्यासाठी 25 शेतकऱ्यांना 1,01,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
जळगाव जिल्ह्यासाठी 17,332 शेतकऱ्यांना 9 कोटी 86 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 140 शेतकऱ्यांना 6,30,000 रुपये मंजूर झाले आहे. तर या सर्व 20 जिल्ह्यातील एकूण 19,22,909 शेतकऱ्यांना 1339 कोटी 49 लाख 25 हजार रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती अखेर अतिवृष्टी अनुदानाबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.